नमस्कार, आज आपण आमरस थाळी बनवणार आहोत. आंब्याचा सीझन असला की एकदा तरी हा बेत मी नक्कीच बनवते. घरातील सर्वांच्या आवडीचा बेत आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आमरस थाळी कशी बनवायची ते बघूया. पुरणपोळी बनवण्याची खास पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. त्यानंतर पारंपरिक पद्धतीने आमरस कसा तयार करायचा, झणझणीत अशी कटाची आमटी, सोबतच आपण भजी बनवलेली आहेत, भात, कुरडई, पापड आणि पुरणपोळी. नमस्कार, मी योगिता, योगिताज किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पुरणपोळी कशी बनवायची ते बघूया. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट पुरणपोळी कशी बनवायची ते बघूया. सर्वात आधी आपण पुरणपोळीचं पुरण कसं तयार करायचं ते बघूया. तर इथं मी 2 वाटी हरभरा डाळ म्हणजेच चना डाळ घेतलेली आहे. डाळ 2 ते 3 वेळा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरातील एखाद्या वाटीने, ग्लासने डाळीचं प्रमाण घ्यायचं आहे, कारण साखर किंवा गूळ त्याच मापाने आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. थोडंसं तेल आणि थोडीशी हळद घालायची आहे. झाकण लावून मीडियम फ्लेमवर आपल्याला 6 ते 7 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. याआधी पण पुरणपोळीची रेसिपी मी शेअर केलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. डाळ शिजते तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी पीठ मळून घेऊया. तर इथं मी 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 वाटी चना डाळ, त्यासाठी 3 वाटी गव्हाचं पीठ परफेक्ट प्रमाण आहे. गव्हाचं पीठ मी वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून तेल, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी 2 वाटी पाणी, थोडीशी हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. गव्हाचं पीठ आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी पाण्यामध्ये थोडीशी हळद घातली. हळद सर्वत्र व्यवस्थित लागेल, छान पोळीला एकसारखा रंग येतो. पुरणपोळीमध्ये हळद घालायची नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि जर तुम्ही पुरणपोळीमध्ये हळद घालत असाल तर पाण्यामध्ये एकदा अशा पद्धतीने हळद मिक्स करून त्यानंतर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जास्त सैलसर पण नाही आणि घट्ट पण नाही. रोजच्या चपातीसाठी आपण पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ भिजवण्याची ट्रिक तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या पद्धतीने आपण पीठ भिजत म्हणजे मुरवत ठेवलं तर पुरणपोळी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी होते. आता हे पीठ आपल्याला पाण्यात भिजत ठेवायचं आहे. त्यासाठी आपण पिठाचा व्यवस्थित गोळा करून घ्यायचा. त्यानंतर एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. कॉटनच्या कपड्याला पाण्यामध्ये ओलं करून त्यानंतर घट्ट पिळून घ्यायचं आहे. कॉटनचा कपडा पाण्यामध्ये घट्ट पिळून घेतला की आपण जे पीठ मुरवत ठेवणार आहोत ते पीठ कापडाला अजिबात चिकटणार नाही. त्यानंतर पीठ आपल्याला कॉटनच्या कपड्यामध्ये घट्ट बांधून पोटली तयार करून घ्यायची आहे. आता ही पोटली आपण पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. म्हणजेच या पद्धतीने आपल्याला पीठ हे मुरवत ठेवायचं आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी मी रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे. त्यानंतर तयार केलेली पोटली आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे. भांड्यामध्ये पोटली बुडेल इतपत पाणी घ्यायचं आहे. अर्धा ते 1 तासाकरता आपल्याला पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित मुरवत ठेवायचं आहे. जितकं पीठ व्यवस्थित मुरेल तितकीच चविष्ट मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी तयार होते. पीठ मुरतंय तोपर्यंत डाळ सुद्धा छान शिजली गेली आहे. वाफ काढून घेऊया. चेक करूया डाळ शिजली का नाही ते. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला झाकण उघडायचं आहे. बघू शकता छान मऊसूद अशी डाळ शिजून तयार झालेली आहे. अगदी याच पद्धतीने आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर डाळीमधलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता इथे मी रेडीमेड डाळ न वापरता घरगुती तयार केलेली हरभऱ्याची डाळ म्हणजेच चना डाळ घेतलेली आहे. मला कटाची आमटी करायची आहे, पण यामध्ये अजिबात पाणी शिल्लक राहिलेलं नाही. जर डाळीचं पाणी घातलं तर आणि तरच कटाची आमटी परफेक्ट बनून तयार होते. तर अशा वेळेला काय करायचं, इथं मी एक मोठा चमचा डाळ घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ घ्यायची आहे. त्यानंतर डाळीमध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरला डाळ बारीक वाटून घ्यायची आहे. ज्या भांड्यामध्ये मी कटाच्या आमटीसाठी मसाला वाटून घेतला त्याच भांड्यामध्ये डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. थोडंसं पाणी डाळीचं निघालेलं आहे. त्यानंतर वाटलेली डाळ यामध्ये घालायची आहे. थोडंसं पाणी मिक्स करून जेव्हा आपण कटाच्या आमटीसाठी डाळीचं पाणी वापरतो ते पाणी आपलं तयार झालेलं आहे. वेळेवर फजिती न होता तुम्ही ही ट्रिक नक्कीच वापरू शकता. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुरण बनवताना सर्वात महत्त्वाचं शिजलेल्या डाळीमधलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. 2 वाटी आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, त्यासाठी 2 वाटी गूळ घेतलेला आहे. तर इथं मी गूळ पावडर वापरलेली आहे. तुम्ही गूळ चिरून सुद्धा यामध्ये घालू शकता. त्यानंतर 2 टेबलस्पून साखर घातली. ज्या वाटीने आपण चना डाळ घेतली त्याच वाटीने आपल्याला गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथं आपण 2 वाटी हरभरा डाळ, त्यासाठी आपण 2 वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर 2 टेबलस्पून साखर घातलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला डाळ आणि गूळ व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहे. सुरुवातीला हे मिश्रण जरी पातळ दिसत असलं, जसजसं हे मिश्रण व्यवस्थित शिजतं तसतसं ते घट्ट होत जातं. पुरण शिजवताना जाड तळाचं आपल्याला भांडं घ्यायचं आहे, म्हणजेच पुरण हे तळाशी चिकटत नाही आणि करपत नाही. जोपर्यंत मिश्रण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. साखर घातल्यामुळे पेढ्यासारखं पुरण तयार होतं. छान एक संधपणा त्याला येतो, अजिबात ते भुरभुर होत नाही. व्यवस्थित आपण डाळ शिजवून घेणार आहोत. डाळ थोडीशी थंड झाली की त्यानंतर मिक्सरला आपण डाळ वाटून घेणार आहोत. जर तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर तुम्ही पुरण यंत्राचा सुद्धा वापर करू शकता आणि जर पुरण गाळायची चाळणी असेल तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता. तुम्ही बघू शकता परफेक्ट पुरण आपलं वाटून तयार झालेलं आहे. इथं मी पुरण यंत्राचा किंवा पुरण गाळायचा चाळणीचा वापर न करता छान मौसूद असं पुरण आपलं तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुरण व्यवस्थित वाटून घेणार आहे. जी पद्धत तुम्हाला योग्य आणि सोपी वाटेल ती तुम्ही नक्कीच वापरू शकता. इथे आपलं कमी वेळामध्ये परफेक्ट पुरण वाटून तयार झालेलं आहे. पुरणपोळी बनवताना खूप पसारा पडतो. जर आपण लगेच हा पसारा आणि भांडी आवरून घेतली तर पटकन किचन स्वच्छ होतं आणि सर्वात महत्त्वाचं, स्वयंपाक करताना किंवा कुठल्याही किचनमध्ये काम करताना जर किचन ओटा आणि किचन नीटनेटकं नसेल तर आपली चिडचिड होते, बरोबर ना? जर आपण हातोहात पसारा आणि भांडी आवरून घेतली तर किचन नीटनेटकं करायला मदत होते. त्यानंतर व्यवस्थित पुरण मी एकदा मिक्स करून घेतलं. यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलं. साजूक तूप घातल्यामुळे पुरण छान मौसूद आणि चविष्ट बनतं. नक्की ट्राय करा, स्किपसुद्धा करू शकता. तुम्हाला मी पुरण दाखवते, बघू शकता अगदी मौसूद असं पेढ्यासारखं आपलं पुरण तयार झालेलं आहे. झाकण ठेवून आपण पुरण बाजूला ठेवून देऊया. तुम्ही सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट पुरण तयार करू शकता. 1 तास मी पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित मुरवून घेतलं, तुम्ही बघू शकता. पोटली उघडून बघूया, पीठ छान भिजलं गेलेलं आहे. आता आपण हे पीठ एका परातीमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अजिबात पीठ कॉटनच्या कपड्याला चिकटलेलं नाही. त्यानंतर 2 ते 3 मिनिट पीठ आपण व्यवस्थित मळून घेऊया. जर पीठ हाताला चिकटत असेल तर थोडासा तेलाचा वापर करू शकता. पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. छान लवचिक असं पुरणपोळीसाठीचं पीठ तयार आहे. आता या पिठाच्या तुम्ही कितीही पुरणपोळी तयार करा, परफेक्टच येतील, अजिबात फाटणार नाही. हव्या त्या आकारामध्ये छोट्या मोठ्या तुम्ही पुरणपोळ्या तयार करू शकता. 2 ते 3 मिनिट व्यवस्थित पीठ मळून घेतलं. इथे आपलं पुरण तयार आहे. पुरणपोळीसाठीचं पीठ तयार आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे. वस्त्रगाळ आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा आहे. ज्या आकाराची पुरणपोळी तुम्हाला करायची आहे त्या आकाराचा तुम्हाला गोळा घ्यायचा आहे. लिंबूच्या आकाराचा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर पुरण घेऊया. बघू शकता किती सॉफ्ट आपलं पुरण तयार झालेलं आहे. अगदी पेढ्यासारखं पुरण आपलं तयार झालेलं आहे. पिठाचा गोळा त्यापेक्षा दुप्पट आपण पुरण घेतलेलं आहे. छान गच्च अशी पुरणाने भरलेली पुरणपोळी जर तुम्हाला खायची असेल तर अशा पद्धतीने आपल्याला पिठाचा गोळा आणि पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. परफेक्ट प्रमाणात पुरणपोळी तयार होते. त्यानंतर हाताला गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि छान खोलगट अशी आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर पुरणाचा गोळा आपल्याला वाटीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. हलक्या हाताने प्रेस करत आपल्याला व्यवस्थित तोंड बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं जे पीठ उरतं ते काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पीठ काढायचं नसेल तर तिथेच तुम्ही व्यवस्थित सेट करून त्यानंतर गोलाकार आपल्याला द्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण मोदक तयार करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पुरण हे पिठामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. इथे आपण पीठ वस्त्रगाळ करून घेतलं, त्यामुळे पुरणपोळी अजिबात फाटणार नाही. जर तुम्हाला गव्हाची पुरणपोळी परफेक्ट येत नसेल तर आपण 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं.
तर तुम्ही 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा असं प्रमाण घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित हाताने हा गोळा चपटा करून घ्यायचा आहे. हाताने पुरण व्यवस्थित सेट करून घ्यायचं म्हणजे लाटताना ते अजिबात बाहेर येत नाही. त्यानंतर आपण हलक्या हाताने पुरणपोळी एकसारखी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट अशी पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. अजिबात कुठेही पुरण बाहेर आलेलं नाही. इथे आपली पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. ज्या आकारामध्ये तुम्हाला पुरणपोळी लाटायची आहे छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्ही पुरणपोळी लाटू शकता. त्यानंतर पुरणपोळी अलगद अशी हातावर उचलायची आहे आणि तव्यावर टाकायची आहे. तवा आधी गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. पुरणपोळी तव्यावर टाकल्यानंतर वरचा भाग थोडासा कोरडा व्हायला लागला की लगेच उलटून घ्यायची. दोन्हीही बाजूंनी छान साजूक तूप लावून आपल्याला पुरणपोळी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. जसजशी ती भाजल्या जाते तसतशी ती छान टम्म फुगते, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला साजूक तुपाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर व्यवस्थित आपण पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट अशी पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. पुरणपोळी आपली भाजून तयार झालेली आहे. पुरणपोळी आपण आता केळीच्या पानावर काढणार आहोत. जेव्हा पुरणपोळी बनते तेव्हा मला केळीच्या पानावर जेवायला खूप आवडतं. अशाच पद्धतीने मी सर्व पुरणपोळी व्यवस्थित लाटून घेणार आहे. तुम्ही एक काय 100 जरी पुरणपोळ्या तयार केल्या तरी त्या परफेक्टच येतील. या पद्धतीने जर तुम्ही केलं तर तुम्ही सुद्धा पहिल्या प्रयत्नात अगदी परफेक्ट अशी पुरणपोळी तयार करू शकता. छान लोण्यासारखी कणिक आणि पेढ्यासारखं पुरण तयार झालेलं आहे. परफेक्ट अशा पुरणपोळ्या आपल्या तयार झालेल्या आहे. पुरण बनवताना 2 वाटी डाळ, त्यासाठी 2 वाटी गूळ आणि 2 टेबलस्पून साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि पोळीसाठी पीठ मळताना 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला वस्त्रगाळ किंवा मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. इथे मी लोकवन गहू वापरलेला आहे. लोकवन गव्हाच्या पुरणपोळ्या छान होतात, मैद्याच्याही बनवू शकता. आता मी 4 पुरणपोळ्या तयार करून घेतल्या. उरलेल्या मी जेव्हा आम्ही जेवायला बसू तेव्हा लाटून घेईन. या प्रमाणात साधारण मी केलेल्या आकाराच्या 12 ते 13 पुरणपोळ्या तयार होतात. जर छोट्या पुरणपोळ्या तयार केल्या तर त्यापेक्षा जास्त होतील. तुमच्यावर आहे तुम्हाला कोणत्या आकाराची पुरणपोळी करायची आहे. पुरणपोळी तयार झालेल्या आहेत. मध्यम गॅसवर पुरणपोळी दोन्ही बाजूंनी आपल्याला साजूक तूप टाकून खरपूस भाजून घ्यायची आहे. पुरणपोळी लाटताना हलक्या हाताने लाटायची आणि पुरणपोळी भाजताना मीडियम गॅसवरच भाजायची. इथं आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. कटाची आमटी कशी तयार करायची ते बघूया. त्यासाठी इथं मी 2 मोठ्या आकाराचे कांदे अशा पद्धतीने मधोमध कट करून घेतलेले आहेत. डायरेक्ट गॅसवर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही चुलीमध्ये कांदा भाजून घेऊ शकता. 4 हिरवी मिरची घेतलेली आहे. आता आपण गॅसवर जाळी ठेवायची आहे आणि कांदा आणि खोबरं, हिरवी मिरची आपल्याला फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत मस्त काळा कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला सर्व साहित्य गॅसवर भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण कांदा आणि खोबरं डायरेक्ट फ्लेमवर भाजल्यामुळे कटाच्या आमटीला रंग खूप छान येतो आणि चवसुद्धा. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. खोबरं बघू शकता छान काळ्या कलरचं भाजलेलं आहे. त्यानंतर कांदेसुद्धा मी व्यवस्थित भाजून घेतले. 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच अद्रक घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा कोथिंबीर घ्यायचा आहे. इथं मी अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. टोमॅटो घालणं टोटली ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच घाला. त्यानंतर खोबरं मी कट करून घेणार आहे, म्हणजेच वाटण करायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. शक्य तितकं कमी पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये मी 3 ते 4 टेबलस्पून तेल घेणार आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरे, एक तमालपत्र, त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर, त्यानंतर 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद घालायची आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करूया. तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर जोपर्यंत मस्त वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. कटाची आमटी आहे त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तीचंच घेतलेलं आहे. जर तुम्हाला तेलाचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही कमी करू शकता. त्यानंतर डाळीचं पाणी घालायचं आहे. डाळीचं पाणी घातल्यामुळे आमटी चविष्ट बनून तयार होते. बरेच जण यामध्ये थोडासा पुरणाचा गोळासुद्धा घालतात. त्यानंतर जशी आपल्याला आमटी हवी आहे त्या प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी शक्यतो गरम करूनच घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे आमटीला तरी खूप छान येते. त्यानंतर आमटी छान उकळून घ्यायची आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं आपली झणझणीत अशी कटाची आमटी तयार आहे. त्यानंतर कुरकुरीत अशी भजी कशी बनवायची ते बघूया. तर त्यासाठी इथं मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घ्यायचा आहे. 3 ते 4 लसूण पाकळ्या, पाव चमचा जिरं मी मिक्सरला जाडसर अशी पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. पाव चमचा मी मिरची पावडर घेतलेली आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. त्यानंतर थोडासा मी खाण्याचा सोडा घातला. पाव चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा घालणं टोटली ऑप्शनल आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला मीठ घालायचं नाही. जेव्हा आपण भजी तळायला घेऊ तेव्हाच मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे पीठ हे सैलसर होतं आणि भजी व्यवस्थित येत नाही. त्यामुळे मीठ आपण जेव्हा भजी तळायला घेतो तेव्हाच घालायचं. झाकण ठेवायचं आहे आणि साईडला आपण ठेवून देऊया. त्यानंतर आमरस करूया. तर इथं मी 4 मोठ्या आकाराचे केशर आंबे घेतलेले आहेत. केशर आंबा चवीला गोड आणि थोडासा आंबट असतो, तर पुरणपोळीसोबत आमरस छान लागतो, त्यामुळे मी इथं केशर आंबा घेतलेला आहे. आंबे आपल्याला व्यवस्थित चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. अंगठ्याच्या मदतीने आपल्याला आंबा छान चोळून घ्यायचा आहे, म्हणजेच व्यवस्थित रस निघतो. आपली आजी किंवा आई अगदी पारंपरिक पद्धतीने आमरस करायचे, अगदी त्याच पद्धतीने मी आमरस तयार करणार आहे. चारही आंबे मी व्यवस्थित चोळून घेतले. त्यानंतर आपण रस काढूया.
तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा रस व्यवस्थित तयार करू शकता, मात्र आपण पारंपरिक पद्धतीने जो रस तयार करतो त्याची चवच वेगळी असते. त्यानंतर बी आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दूध गरम असल्यामुळे फ्रीझरमध्ये दूध ठेवलं होतं, दुधाचा बर्फ झालेला आहे. 5 ते 10 मिनिट आपण रूम टेम्परेचरला ठेवूया. त्यानंतर यामध्ये मी 1.5 कप दूध घातलेलं आहे. दूध घातल्यामुळे रस चवीला छान होतो. सर्वात महत्त्वाचं, आंब्याची उष्णता ही कमी होते आणि रस पचायला हलका होतो. त्यानंतर रवीच्या मदतीने आपण व्यवस्थित रस तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. हा रस चवीला अप्रतिम लागतो. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा रस तयार करू शकता, मात्र या पद्धतीने तुम्ही एकदा रस तयार करून बघा. त्यानंतर रस आपण फ्रीजमध्ये थंड होण्याकरता ठेवून देऊया. ज्या भांड्यामध्ये आपण आंब्याचा रस बनवतो ते भांडं शक्यतो काचेचं असावं. जर तुम्ही सकाळी रस बनवला तर संध्याकाळपर्यंत तो अजिबात काळा पडत नाही. आता आपण रस साईडला ठेवून देऊया. त्यानंतर कुरडई पापड तळून घेऊया. इथं तेल मी कडकडीत गरम करून घेतलं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. सर्वात आधी आपण कुरडई तळून घेऊया. तळण करत असताना सर्वात आधी आपण कुरडई तळत असतो, तर कुरडई आपण व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट आणि तिप्पट कुरडई तळून तयार झालेली आहे. कुरडई ही झाऱ्याला चिकटलेली आहे, तर आपण कुरडई काढून घेऊया. अगदी पांढऱ्या शुभ्र आणि मस्त चविष्ट ही कुरडई बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता छान फुलत आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कुरडई व्यवस्थित तळून घेतल्या. त्यानंतर साबुदाणा आणि बटाटा पापड आपण तळून घेऊया. तर ही रेसिपी मी आधीच चॅनलला शेअर केलेली आहे, लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक. त्यानंतर भजी तयार करून घेऊया. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 चमचे मी यामध्ये पाणी घातलं. पुन्हा व्यवस्थित आपल्याला मिश्रण फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं भज्यांचं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. त्यानंतर भजी आपल्याला हव्या त्या आकारामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. अगदी कमी मेहनतीमध्ये कमी साहित्यामध्ये ही भजी बनवून तयार होतात. कटाच्या आमटीसोबत ही भजी चवीला अप्रतिम लागतात. व्यवस्थित मी भजी तळून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये मी लाल मिरची पावडर घातलेली आहे, तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. अगदी चविष्ट, मस्त खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत ही भजी बनवून तयार होतात. इथं आपली भजी व्यवस्थित तळून झालेली आहे. सध्या मी एकच बॅच तळून घेणार आहे, उरलेली मी नंतर भजी तळून घेणार आहे. इथं आपली मस्त कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. इथे आपला अगदी चविष्ट असा आमरस थाळीचा संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. सर्वात आधी आपण आमरस सर्व करूया. त्यानंतर थोडीशी केशर घातली गार्निशिंगसाठी. मस्त झणझणीत अशी कटाची आमटी, बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. गरमागरम भजी आणि तळलेली मिरची, लिंबू. त्यानंतर मी भात आधीच तयार करून घेतला. भात बनवताना मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. त्यानंतर अगदी मऊ लुसलुशीत अशी तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी. पुरणपोळी बनवण्याची खास पद्धत मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट चवीची पुरणपोळी तुम्ही तयार करू शकता. त्यानंतर साजूक तूप लावायचं आहे.
त्यानंतर कुरडई पापड आपण सर्व करूया. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण केळीच्या पानावर सर्व पदार्थ सर्व केलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघता क्षणी प्रेमात पडाल अशी ही थाळी बनून तयार आहे. चवीला अप्रतिम झालेली आहे. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.